नमस्कार, Arogyada ayurveda चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आरोग्याविषयीच्या छोट्या छोट्या टिप्स आपण ह्या चॅनलद्वारे जाणून घेऊया. पेशंटचा बऱ्याच वेळेला प्रश्न असतो की आहारात वारंवार कुठल्या भाज्यांचं सेवन केलं जावं, तर आणि कारल्याची भाजी खा असं म्हटल्यावर पेशंट म्हणतात की आम्ही रोज एक ग्लास कारल्याचा ज्यूस पितो, तर तसं केलं तर चालेल का? किंवा बऱ्याचशा गृहिणींचा हा प्रश्न असतो की कारल्याची भाजी करताना कारलं पिळून घेतलं तर चालेल का? तर अशा वेळी कारल्याच्या भाजीच्या रसाचा आपण विचार केला पाहिजे की आयुर्वेदामध्ये सहा रसांचा म्हणजेच षड रसांचा सहा टेस्टचा विचार केलेला आहे आणि हे सहा रस म्हणजे रसहा स्वाद्वम्ल लवण तिक्तोष्ण कषायकाः, म्हणजे मधुर गोड रस, आंबट रस, कडू रस, तिखट रस, तुरट रस आणि लवण रस म्हणजे खारट रस, या सहा रसांचा आयुर्वेद विचार करतो आणि या सहा रसांनुसार द्रव्यांचा विचार करून आयुर्वेदामध्ये चिकित्सा केली जाते. तर कारल्याचा मेन रस म्हणजे कडू रस आणि हा कडू रस हा वायू आणि आकाश महाभूत या दोन महाभूतांनी बनलेला आहे. सो कारल्याचा जर जास्त प्रमाणात वापर केला गेला किंवा कडू रसाचं अतिप्रमाणात सेवन केलं गेलं तर तुमच्या शरीरामध्ये वायू महाभूतामुळे किंवा वातदोषाचं प्राधान्य हे जास्त राहील किंवा यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे वातव्याधी तुमच्या शरीरात जोर करू शकतील. त्यामुळे का कडू रसाचा रेग्युलरली किंवा अतिप्रमाणात सेवन करताना या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आयुर्वेद नेहमी षड रसांचा आहारात समावेश करा असा उपदेश करतो. आणि मुख्य म्हणजे तिक्तरसाचा म्हणजेच कडू रसाचा विचार करायला गेला तर तिक्तरस हा क्लेदमेदो वसामज्जा शकृत मूत्रोपशोषण हा शकृत मूत्रोपशोषण हा म्हणजे मलांना सुकवणारा म्हणजेच कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास वाढवणारा ठरू शकतो. त्यामुळे ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी कडू रसाचं अतिसेवन हे टाळायचं आहे किंवा अशा वेळी कारल्याची भाजी करताना तुम्ही ती पिळून घेऊन त्याचं तिक्तत्व किंवा कडूपणा कमी केला तरी चालू शकतो. तर अशा निरनिराळ्या आरोग्यदायी टिप्ससाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा and stay tuned for the next video. धन्यवाद.